नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती आहे, पवित्र पोर्टलद्वारे राज्यामध्ये प्रथमतः शिक्षक भरती होत आहे. बिंदू नामावली अद्ययावत करून पवित्र पोर्टलवर अपलोड करण्याचं काम प्रशासनाचे या ठिकाणी चालू आहे. आतापर्यंत 12 फेब्रुवारी 2019 पर्यंत रिक्त जागांची आकडेवारी मित्रांनो हाती आलेली आहे. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेमधील 1 ते 5 आणि 6वी ते 8वी वर्गांसाठी किती जागा रिक्त आहेत याची आकडेवारी मित्रांनो आपल्या समोर आहे. आता आपण त्या आकडेवारी विस्तृत स्वरूपात ही पाहणार आहोत विभागावाईज. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, नेहमी आपण शिक्षक भरती असो किंवा मेगा भरती असो, पवित्र पोर्टल महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. अद्यापर्यंत जर तुम्ही हे चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओच्या खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे काय होईल मित्रांनो, फ्रीमध्ये तुम्हाला नवीन व्हिडिओची सूचना किंवा लेटेस्ट शिक्षक भरतीविषयी माहिती ही तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपण महत्त्वाची माहिती. पवित्र roster and vacant post of municipal corporation नगरपालिका. पवित्र रोस्टरनुसार मित्रांनो किती जागा रिक्त आहेत महानगरपालिका आणि नगरपालिका याची आकडेवारी आहे आपल्या समोर विभागावाईज. मुंबई विभागामध्ये मित्रांनो नंबर ऑफ म्युनिसिपल 6 आहेत, पुणे विभागामध्ये 4 आहेत, नाशिक विभागामध्ये 4 आहेत, कोल्हापूरमध्ये 2 आहेत, औरंगाबादमध्ये 1, लातूरमध्ये 2, अमरावतीमध्ये 0, नागपूरमध्ये 1. त्यानंतर बघा मुंबई विभागामध्ये 330 जागा मित्रांनो रिक्त आहेत. Number of vacant Pune sorry number of vacant post म्हटलेला आहे. पुणे विभागामध्ये सर्वाधिक या ठिकाणी जागा रिक्त आहेत 370, नाशिक विभागामध्ये 360, कोल्हापूरमध्ये 94, औरंगाबादमध्ये 21 आहेत, लातूरमध्ये 26 आहेत, अमरावतीमध्ये 0, नागपूरमध्ये 27. असे एकूण मित्रांनो 1228, 1228 जागा ह्या रिक्त आहेत बघा. त्यानंतर BC sale submitted 6 cells submitted केलेले आहेत, 4 पुण्यामध्ये केलेले आहेत, नाशिकमध्ये 4, कोल्हापूरमध्ये 2, औरंगाबादमध्ये 1, लातूरमध्ये मात्र मित्रांनो 2 पैकी या ठिकाणी एकच सबमिटेड केलेली आहे, अमरावतीमध्ये 0 आणि नागपूरमध्ये 1 पैकी 1 सबमिटेड केलेली आहे. म्हणजे 20 पैकी 19 BC cells या सबमिटेड आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो BC sale verified, त्यापैकी व्हेरीफाईड किती सेल्स झालेले आहेत बघा, 4 झालेले आहेत, 3 नाशिक विभागामध्ये 3, कोल्हापूरमध्ये 2, औरंगाबादमध्ये 1, लातूरमध्ये 2 आणि नागपूरमध्ये 0. या ठिकाणी नागपूरमध्ये काहीच नाही झालेले अजून व्हेरीफाईड. या ठिकाणी बघा मित्रांनो 12 सेल्स या सबमिटेड सॉरी व्हेरीफाईड झालेले आहेत. त्यानंतर अपलोडेड टू पवित्र, पवित्रावर अपलोड मित्रांनो या ठिकाणी बघा नाशिकच्या या ठिकाणी अपलोड झालेले आहेत, औरंगाबाद आणि लातूरच्या. या ठिकाणी लातूर आघाडीवर आहे, 4 या ठिकाणी एकूण पवित्र पोर्टलवर अपलोड झालेले आहेत. आता व्हेरीफाय टू पवित्र, पवित्रवर व्हेरीफाय किती केले आहेत बघा. या ठिकाणी नाशिकची 1, कोल्हापूर डॅश औरंगाबाद 1, लातूर 1, एकूण 3 या पवित्र पोर्टलवर व्हेरीफाय केलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, ही नगरपालिकेची माहिती आहे बघा. नंबर ऑफ नगरपालिका 13 नगरपालिका आहेत मुंबई विभागामध्ये, पुणे विभागामध्ये 13 नगरपालिका आहेत, नाशिकमध्ये पण 10 या नगरपालिकांमध्ये मित्रांनो रिक्त जागा आहेत. कोल्हापूरमध्ये 13, औरंगाबादमध्ये 2, लातूरमध्ये 2, अमरावतीमध्ये 19, नागपूरमध्ये 6 असे एकूण 78 नगरपालिकांमध्ये रिक्त जागा आहेत राज्यामध्ये. नंबर ऑफ व्हॅकंट पोस्ट म्हटलेलं आहे. मुंबई विभागामध्ये 50 आहेत जागा रिक्त, नगरपालिकेमध्ये पुण्यामध्ये 46 आहेत, नाशिकमध्ये 83 आहेत, सर्वाधिक कोल्हापूरमध्ये बघा मित्रांनो 131 आहेत, औरंगाबादमध्ये 16 आहेत, लातूरमध्ये 19 आहेत, अमरावतीमध्ये 122 आहेत, नागपूरमध्ये 22 आहेत, एकूण 491 मित्रांनो पोस्ट या रिकाम्या आहेत. बघा 491 आणि 1228 अशा मनपा आणि नगरपालिका मिळून ही आकडेवारी आहे. BCCL submitted बघा मित्रांनो विभागावाईज दिलेली आहे, 77 या सबमिटेड आहेत. त्यानंतर BCCL verified झालेले आहेत मित्रांनो 41. त्यानंतर अपलोड टू पवित्र, पवित्रवर अपलोड केलेले आहेत त्यापैकी 29 आणि व्हेरीफाईड टू पवित्र 14 ह्या फक्त या व्हेरीफाय केलेल्या आहेत. मित्रांनो अशी आकडेवारी आहे विभागानुसार. आपल्याला महत्त्वाची मित्रांनो माहिती बघा लक्षात घ्या, ही माहिती महत्त्वाची आहे. रिक्त जागांची माहिती महानगरपालिका आणि नगरपालिका ह्या रिक्त जागा आहेत विभागानुसार, ही आपल्याला आकडेवारी लक्षात घेणं गरजेचं आहे भरतीच्या दृष्टीने. आता आपण जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदेमधील मित्रांनो 1 ते 5 आणि 6 ते 8 असणाऱ्या रिक्त जागांची माहिती आता आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो प्रायव्हेट ॲडेड महानगरपालिका आणि नगरपालिकेची अशी एकत्रित आकडेवारी आता आपल्याला या ठिकाणी या तक्त्यामध्ये पाहायला मिळणार आहे. बघा या ठिकाणी बघा मित्रांनो नंबर ऑफ संस्था असं म्हटलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये एकूण 27 म्हटलेलं आहे. प्रायव्हेट ॲडेड बघा 253, म्युनिसिपल महानगरपालिका 20, नगरपालिका 79, एकूण 379. Number of vacant post UGT under graduate teacher 6397. मित्रांनो बघा महत्त्वाची अशी आकडेवारी आहे, 6397 जिल्हा परिषदमध्ये रिक्त आहेत. तर प्रायव्हेटमध्ये बघा 427, महानगरपालिकेमध्ये 1228, नगरपालिकेमध्ये 491, एकूण बघा 8543 या जागा आहेत अंडर ग्रॅज्युएट टीचरच्या मित्रांनो. आता या ठिकाणी बघा हे झाले 1 ते 5च्या. त्यानंतर number of vacant post GT graduate टीचरच्या बघा मित्रांनो ग्रॅज्युएट टीचरच्या जिल्हा परिषदमध्ये 3942 जागा आहेत. प्रायव्हेटमध्ये अजून त्या जागा दाखवलेल्या नाही आहेत, त्या महानगरपालिका नगरपालिकेमध्ये दाखवलेल्या नाही मित्रांनो, मात्र त्या जागा आहेत. त्या जागा निश्चित या ठिकाणी नोंदवल्या तर जागा वाढणार आहेत. 6 ते 8च्या एकूण 3942 जिल्हा परिषदांनी फक्त या ठिकाणी माहिती दिलेली आहे, बाकीची माहिती अजून उपलब्ध झालेली नाही आहे. निश्चितच या ठिकाणी आकडेवारी वाढणार आहे. Number of vacant post under graduate and graduate teacher दोन्ही मिळून मित्रांनो या ठिकाणी आकडेवारी या रकान्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. बघा, जिल्हा परिषदमध्ये एकूण 10,339 जागा रिक्त आहेत. प्रायव्हेट ॲडेडमध्ये बघा 427, महानगरपालिकेमध्ये 1228, नगरपालिकेमध्ये 491, एकूण 12,485. महत्त्वाची अशी आकडेवारी आहे मित्रांनो, अधिकृत आकडेवारी आहे 12,485. एवढ्या जागा आपल्याला या संपूर्ण पाहायला मिळणार आहेत. एवढ्या जागा आता भरणार आहेत मित्रांनो. ही आकडेवारी निश्चित या ठिकाणी वाढणार आहे, कारण ही सर्व जिल्ह्यांची माहिती किंवा सर्व जिल्हा परिषदांची माहिती नाही. कारण या ठिकाणी बघा 27 जिल्हा परिषद आहेत, या ठिकाणी यांची माहिती आहे. अजून जिल्हा परिषद आहे मित्रांनो या ठिकाणी आहेत 9 जिल्हा परिषदा अजून बाकी आहेत, त्यांचीसुद्धा या ठिकाणी पवित्र पोर्टल जागांची माहिती भरली तर निश्चितच जागा वाढणार आहेत. BCCL submitted बघा त्यापैकी म्हटलेलं आहे 27 218. ही आकडेवारी मित्रांनो प्रशासनाच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे, कारण या ठिकाणी आढावा ज्यावेळी शिक्षण मंत्री घेतात किंवा आयुक्त घेतात तेव्हा ही आकडेवारी त्यांना या ठिकाणी सांगावं लागते की आज दिवसभर मित्रांनो किती जागा व्हेरीफाय झालेल्या आहेत, त्यानंतर किती पवित्र पोर्टल अपलोड झाले आहेत आणि किती पवित्र पोर्टलवर व्हेरीफाय झालेले आहेत. ही आकडेवारी त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे. आपल्यासाठी मित्रांनो फक्त रिक्त जागांची माहिती महत्त्वाची आहे. खाली सूचना काय दिलेली आहे, सदर माहिती अस्थायी स्वरूपाची असून म्हणजे ही आकडेवारी निश्चित या ठिकाणी बदलणार आहे. त्यात पेसा या ठिकाणी शासनाने आरक्षण धरणे व परिपत्रक यामुळे पदसंख्येत बदल होऊ शकतो मित्रांनो. म्हणजे पेसाच्या या ठिकाणी जागा त्याच्यामध्ये धरलेल्या नाही आहेत, त्यामुळे त्या आरक्षण धरणं आणि पदसंख्येत या ठिकाणी निश्चित या ठिकाणी वाढ होऊ शकते असं त्यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, अशी शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची अशी माहिती नेहमी येत असते, त्यामुळे ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर इतरांना शेअर करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.